दोन हजार आठ ला ज्यावेळी कणकवली नगरपंचायतची सत्ता कणकवली शहरातील नागरिकांनी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्या दिवशी सत्ता दिली त्या दिवशी राणे साहेबांनी आम्हाला बोलून सांगितलं की पर्यटनाच्या दृष्टीने कणकवलीमध्ये पर्यटन महोत्सव झाला पाहिजे आणि मला वाटतं देशातला पहिला पर्यटन जिल्हा राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे सिंधुदर्ग जिल्हा हा देशातील पहिला जिल्हा असा आहे जो पर्यटन जिल्ह्या म्हणून वंचित झाला आणि याचं सर्व श्रेय राणे साहेबांना आहे कारण त्यावेळी राणे साहेबांनी पर्यटनाच्या माध्यमातून समृद्धी मोठे मोठे सिंधू महोत्सव घेतले आणि सिंधू महोत्सव घेत असताना साहेबांचा एकच उद्देश होता की पर्यटनातून समृद्धी झाली पाहिजे का देशाच्या कानाकोपऱ्यातले पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले पाहिजे सिंधुदुर्ग जिल्हा आपला निसर्गाने नटलेला आहे मोठा भव्य समुद्र किनारा लागलेला आहे आणि साहेबांची एवढी तीक्ष्ण नजर होती की साहेबांनी तेव्हा ओळखलं होतं की सिंधुदुर्गात पर्यटक आणायचे असेल तर पर्यटन जिल्हा घोषित केला पाहिजे मी मंत्री साहेबांना सांगतो की दोन वर्षापूर्वीचा आकडा आहे मालवण मध्ये साडे आठ लाख पर्यटक मालवण मध्ये आले एका एक मालवण मध्ये आले आणि मालवणचा धागा पकडत मंत्री साहेबांनी देवगड मध्ये सुद्धा पर्यटनाची गंगा पर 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 वाढलेली पर आहे आणि आपल्याकडे मंत्रीपद नसताना मंत्री साहेबांनी जे काही दोघे परिवर्तन केलं कणकवलीमध्ये परिवर्तन केलं आता आपल्याकडे सुदैवाने मंत्रीपद आलेलं आहे त्याच्यामुळे विकास तर डबल होणार आहे आणि कणकवली शहरात सुद्धा मला चांगलं आठवत की दोन हजार अठराची निवडणूक होती आणि मंत्री साहेबांनी एक शब्द दिला होता की फक्त पाच वर्ष नगरपालिका आमच्या काट्यात द्या मी तुम्हाला नगरपालिकेचा विकास कसा करता हे दाखवतो वाईट वाटत की, की एक पिढी बाद घालवली होती करुणाची एक पिढी बाद झाली होती अतिशय मोठं मोठे साहेब कायम बोलून दाखवायचे की काय सगळी की कणकोलीची पिढी बाद झाली आणि ज्या दिवशी दोन हजार आठ दिल्यानंतर राणे साहेबांनी त्याचं नियोजन केलं नितेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण कणकोली शहराचा विकास केला तरुण पिढीला रोजगार मिळावा यासाठी आपण वेगवेगळ्या महोत्सव घेतले महोत्सवाच्या माध्यमातून आपण नवीन तरुण पिढीला स्टॉल दिले आणि खरोखरच आश्चर्य एवढं वाटतंय की आपल्या कणकोलीतील रोज करून तरुण जे आता स्टॉल मध्ये आहेत ते कणकोली शहरातील आहेत आजूबाजूच्या परिसरात परिसरातील आहेत महोत्सव घेत असताना पर्यटन हा विषय जरी असता सांस्कृतिक क्षेत्रातील काम करणारी अनेक मंडळी आपल्या या पर्यटन महोत्सवात भाग घेतात पण साहेबांनी सांगितलं होतं की पर्यटन घेत असताना इथल्या स्थानिक रोजगाराला संधी मिळाली पाहिजे आणि मोठे रोजगार उपलब्ध झाले पाहिजे आणि साहेबांना मी सांगतो की खरोखरच पर्यटनातून अनेकांनी आपले रूम काढलेले आहेत माझ्यामध्ये तर घरामध्ये सुद्धा आता लोकांना रूम काढून दिले आणि एवढे अमाप पैसा मिळतोय पर्यटनातून आणि त्याचीच परिस्थिती माझव अणकली सारख्या ठिकाणी आली असेल किंवा देवगड मध्ये आली असेल कणकवली शहरातील दिलेला शब्द नितेश साहेबांनी पूर्ण केला मी एकदा असाच नगरपालिकेमध्ये बसलो होतो आणि फोन आला कुठे आहे नगरपालिकेत बसले तर मला बोर्डचं स्कूल तुला पाहिजे का नसत पाहिजे तर म्हणाले पोरदार इंटरनॅशनल स्कूल पाहिजे काय तुम्ही होईल होता आणि लगेच सांगितलं आणि पंधरा दिवसात त्या कामाला सुद्धा सुरुवात झाली लोक जी आपली सीबीएसई बोर्ड साठी पुन्हा मुंबईला जात होती ती मुलं आता आनंद वाटतोय की कंट्रोलीमध्ये शिकतायत खरोखर मी साहेबांचं अभिनंदन करेन कणकवली आणि जानोली जोडणारा ब्रिज पाहिजे होता आणि गेल्या काळात आमची सत्ता नव्हती अतिशय आम्हाला त्रास झाला आणि नितेश साहेब ज्या दिवशी आमचे सत्ता इथे आमदार झाले त्या दिवशी पहिला जर कुठल्या विषय झाला तर नारळ फुटला तो ब्रिजचा फुटला कणकवली आणि जाणवली गाव एकत्र झालं त्याच्यानंतर साबोली आणि सावगाव मध्ये जो भक्तभाव आहे हो तो आम्ही आमदार साहेबांना बोलून दाखवला की साहेब इथे कृत्रिम धबधबा केला पाहिजे आपले पर्यटक जे धबधब्यासाठी जात आहेत आंबोलीला तर सुद्धा आपण पाहिजे आणि कणकोली शहरामध्ये अडीच कोटीचा कृत्रिम धबधबा हा मध्ये जो तयार झाला तो नितेश राणी साहेबांच्या मार्गदर्शनासाठी झाला कलेक्टर साहेब आले जिल्हा परिषदेचे सीईओ साहेब आले मी त्यांचा मनापासून आभार मानतो या माध्यमातून उपस्थित असलेल्या सर्वांना चार दिवस महोत्सव असणार आहे आपण मोठे मोठे कलाकार का आणतो सर आणि साहेबांनी सांगितलं होतं की पर्यटन पर्यटन जिल्हा आपला आहे तर मोठे कलाकार आपले म्हणजे जे आपण टीव्हीवर बघतो आणि मोठ्या पडद्यावर बघतो ते कुठेतरी माझ्या जिल्ह्यातल्या नागरिकांनी दौरून बघितले पाहिजे त्याच्यामुळे एवढे मोठे कार्यक्रम आपण घेतो आणि राणी साहेबांच्या हातीला नितेश साहेबांनी मंत्री साहेबांनी हाक दिली आणि आताचा जो महोत्सव होतोय हा पूर्णतः पूर्ण नितेश साहेबांच्या मार्गदर्शनासाठी खाली होत नाही त्यांच्यामुळे जो मी मंत्री साहेब उपस्थित राहिल्याबद्दल मी कणकवली शहराच्या वतीने मनापासून त्यांचे आभार मानतो आज मी दोन दुसऱ्या संपवतो जय हिंद जय महाराज